नमस्कार. आज आपण सिंधुदुर्ग सायकलिस्ट असोसिएशन आणि रोटरी क्लब ऑफ कुडाळ यांच्या वतीने माननीय श्री अजित कानशिरे सर यांना शुभेच्छा देण्यासाठी आज इथे उपस्थित आहोत. अजित कानशिरे सर आजपासून जवळजवळ 9 दिवस नाडाबेट या ठिकाणी सायकलिंग करत जाणार आहेत. नाडाबेट ही भारत, पाकिस्तान आणि गुजरातची बॉर्डर आहे. या ठिकाणी या शूरवीरांना वंदन करण्यासाठी किंवा त्यांच्याविषयी आपली जी काही कर्तव्य बनतं ते आपण त्यांना सांगण्यासाठी त्या ठिकाणी सर जात आहेत. आणि ते सर नुसते जात नाहीत, तर सायकलिंग करत जात आहेत. ही फार मोठी गोष्ट आहे. या त्यांच्या कामगिरीमुळे आपल्या समस्त रोटरी परिवार म्हणा किंवा सायकलिस्ट परिवार किंवा समस्त आपले भारतीय बंधू यांना एक चांगल्या आरोग्याचा संदेश पण जात आहे आणि देशप्रेमाचा संदेश पण जात आहे. तरी आज या ठिकाणी अतिशय आम्हाला आनंद होतोय की अजित कानशिरे सरांचं हे महत्त्वाचं अतिशय खूप चांगला प्रयत्न सर करत आहेत आणि त्या प्रयत्नाला आमच्या अगदी मनापासून शुभेच्छा आहेत. सरांशी आम्ही नियमित स्वरूपामध्ये कॉन्टॅक्टमध्ये राहणार आहोत. काही अडचणी आल्या तर सरांच्या पाठीशी आम्ही सर्व उभे आहोत. आणि अतिशय खूप साऱ्या शुभेच्छा आमच्या मार्फत सरांना आहेत आणि सरांनी अजून अशा बऱ्याच मोहिमा पुढे कराव्यात की जेणेकरून चांगले संदेश समाजापर्यंत जावेत अशी आमची इच्छा आहे. धन्यवाद.